गुडघेदुखीवर उपाय. एक किलो जवस घ्यावेत. ते चांगले कुटून घ्यावेत. बारीक कुटून झाल्यानंतर तव्यावर हलके शेकावे आणि काचेच्या भांड्यामध्ये ते भरून ठेवावेत. सकाळी अनवाशापोटी स्टीलच्या पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये एक चमचा जवसाची पावडर टाकावी. ते उकळून घ्यावे. इतके उकळावे की जवसातला टाकलेलं पाणी अर्धे होईल. अर्धे झालेले उकळून जवसाचे झालेले जे पाणी हे चिकट द्रावण तयार होईल. हे चिकट द्रावण आपण अनुशापोटी घेतल्याने आपले गुडघे, पायाच्या फुगलेल्या शिरा बऱ्या होतात. साधारणपणे हा प्रयोग पंधरा दिवस केल्यानंतर तुम्हाला आराम वाटेल. या उपायाचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत.